इथे गेल्या दीड वर्षापासून काम करतो. इथली भौगोलिक परिस्थिती माहिती, इथल्या व्यक्तिमत्वाच्या लोकांची माहिती आहे. परंतु जी काय घटना घडली त्या घटनेमध्ये मी निश्चित सांगतो की पोलिसांची दिरंगाई झालेली आहे. मी सध्या
काय सेम सेम करायचं सोडून ते मान्य करतायत ना.
नाही नाही दिरंगाई झालेली आहे मी मान्य करतो. मी रजेवरती होतो आणि ही घटना मला फार लेट कळालेली होती. तर याच्यामध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत याची बारकाईने तपास करून सक्षम अधिकाऱ्याकडे तपास देऊन त्याच्यावरती मॉनिटरिंग मॉनिटरिंग करून किंवा माझ्याकडे घेऊन मॉनिटरिंग करून जे कोणी दोषी असतील त्याला आम्ही शासन केल्याशिवाय राहणार नाहीत.
साहेब तुमच्याकडेच या.
पण दुसरा जो काही गुन्हा दाखल झालेला आहे, पोलीस पाटलांनी केलेला आहे, त्याच्यामध्ये काय प्रकार आहे, काय सत्यता आहे, आता मला इथे समजलं की काही लोक पुण्यामध्ये होते, काही बाहेर होते. त्यांचे टावर लोकेशन काढून आम्ही जो खरा दोषी असेल त्याच्यावरच कारवाई करणार. जो कोणी नसेल, जरी एफ I R मध्ये नाव असेल तर त्याला काय म्हणजे शासन होणार नाही. या पद्धतीने आम्ही निपक्षपाती काम करू, व्यवस्थित काम करू आणि न्याय देण्याचा प्रयत्न करू.
पोलीस पाटलाचा विषय,
हा, तर पोलीस पाटलाचा जो विषय आहे त्याच्या संदर्भामध्ये चौकशी करून एक तर पोलीस पाटलांनी कायदा हातात घेतलाच नाही पाहिजे. तो एक सक्षम अधिकारी आहे, प्रशासनामध्ये काम करतो. यांचा संपूर्ण डिफॉल्ट रिपोर्ट आम्ही डिफॉल्ट रिपोर्ट हा तहसीलदार साहेबांकडे पाठवतो. तहसीलदार पुढील ऍक्शन घेतील.
थोटे साहेबांबद्दलचा काय विषय?
ताटे साहेबांच्या बाबतीमध्ये मी एस पी साहेबांशी बोललो आहे. त्यांची काय चूक झालेली आहे, त्यांना कोणाचा दबाव आहे याची सगळी चौकशी करून त्याचा अहवाल आम्ही वरिष्ठांकडे पाठवून वरिष्ठ त्याच्यावरती निर्णय घेतील.
पण पोलीस पाटील
हे दबाव आहे हे तर निश्चित ना, दबाव आहे हे तर निश्चित ना, हे पहिलं मान्य करा.
हा, तर चौकशी
म्हणजे हे
नाही नाही ही
साहेब दबाव आहे.
दबावाखाली चाललेला कारभार आहे.
चौ चौकशी करणार मी, कारण मी आता रजेवर तर काल कालच आलेलो आहे. चौकशी करून संपूर्ण चौकशी केल्यानंतर त्याचा गोपनीय अहवाल जाईल आणि त्यावरनं त्याची कारवाई होईल.
साहेब, जे
सर किती दिवस लागतील?
किती वेळ
खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, जे खोटे गुन्हे,
किती दिवस लागतील?
हा
ते मागे घ्यावे लागतील.
ऐका ऐका एक दोन मिनिटं, जे खोटे गुन्हे त्यांनी दाखल केलेले ते जे सिद्ध झाले तर आपण काय करणार?
हा खोटा गुन्हा जर सिद्ध झाला तर याला बी प्रोसिक्युशन असतं कायद्यामध्ये आणि त्याचा रिपोर्ट कोर्टाकडे जातं आणि कोर्ट त्याच्यावरती ऍक्शन घेतं. ठीक
पोलीस पोलीस पाटील जे महिला आहेत त्याने खरोखर मारलेले आहे, हे सगळ्या जनसेना आणून दिलेले आहे. मग ते निर्णय म्हणजे
साहेबांनी सांगितलं, थांबा जरा.
नाही नाही हे बघा, तपासाचा भाग आहे,
तपास काय करायचा? मार नाही करून जाता येईल.
किती वेळ वेळ सांगा, वेळ वेळ.
ऐकून घ्या. थांबा थांबा, तपासाचा भाग आहे. या तपासाला चार पाच दिवस तर लागतील. मला सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यावे लागतील. आलं लक्षात? जो कोणी पुण्याला होता त्याची एफ I R मध्ये नाव आलेलं आहे. एफ I R कशी दाखल झाली, एफ I R कोणी दिली, तर ती तपासांती शहानिशा होते.
हो हो
आलं लक्षात? की शहानिशा करायचं काम आमचं आहे आणि आम्ही त्याच्यावरती योग्य ती कारवाई करू.
डीवायएसपी साहेब, आमचं म्हणणं असं आहे, थांबा जरा, आमचं म्हणणं असं आहे की आम्ही तुमच्याकडे आलो आहे, हे सगळे सेवेकरी सगळेजण धर्माला मानणारे आणि तुमच्यावर विश्वास ठेवून इथे आलेलो आहे, न्यायाच्या अपेक्षेने आलोय. दोन दिवस कोणीही याच्यामध्ये दखलंदाजी केली नाही. केली का? सरांना साक्षीला जायचं होतं कोर्टात. मी रात्री त्यांना सांगितलं, सर तुम्ही तुमची कार्यालय सोडून जाऊ नका, तुमच्या कार्यकालामध्ये हा पहिलं आंदोलन होणार आहे आणि हे आंदोलन धर्माचं आहे, तिथे चुकीचं घडलेलं आहे, अन्याय झालेला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित नाही म्हणून तुमच्यावर सुद्धा ताशारे ओढले जातील, किंबहुना तुम्ही का नाही याच्याबद्दल सुद्धा शंका व्यक्त होईल, बरोबर की नाही सर? आणि म्हणून साहेबांनी सांगितलं मी शुक्रवारी करेल पाहिजे तर, पण मी उद्या इथे थांबतो. आता साहेबांनी सुद्धा सांगावं की याला टाइम बॉन्ड पाहिजे हो. टाइम बॉन्ड नसेल तर तुम्ही पहा की अधिवेशन संपल्यावर बघू काय करायचं ते, असं नाही चालणार. तोपर्यंत आम्ही आमचा पत्रव्यवहार
आणि पोलीस पाटलाचं
मला निवेदन अगोदर एक एक
एक ते नाही ते नाही ते नाही. हा ते
नाही, काल ज्यावेळेस मला हे निवेदन प्राप्त झालं आणि ए, संतोष नाना असतील किंवा ताईंचा काल मला फोन आला याच्यावर, ज्यावेळेस अ, निवेदन आम्हाला भेटल्यानंतर मी डीवायएसपी साहेबांशी पण काल बोललो. प्राथमिक त्यांच्याकडनं ही सर्व माहिती घेतल्यानंतर डीवायएसपी साहेबांनी पण सांगितलं की मी त्यामध्ये चौकशी करत आहे, परंतु हे निवेदन काल जसं आम्हाला प्राप्त झालं त्याच्या अनुषंगाने आम्ही इमिजिएटली कालच हे निवेदन मी कलेक्टर ऑफिसला पाठवून अ, आमच्या होम ब्रँचकडनं हे निवेदनाची एक प्रत त्यांनाही जाईल एस पी साहेबांना. आणि त्याचबरोबर मी अ, आपल्या एस डी ओ सरांना, म्हणजे पोलीस पाटील आपण जी आस्थापना आहे की आपण पोलीस पाटलांची जी अ, हे करत असतो की नियुक्ती करत असतो
प्रांत साहेब,
नियुक्ती.
ते प्रांतांमार्फत करत असतो, की याच्यामध्ये पोलीस पाटलांबाबतीत जर चौकशी केल्यानंतर जो काही रिपोर्ट असेल की पोलिसांकडे आम्ही प्राप्त करून घेऊन तो रिपोर्ट आम्ही प्रांतांकडे पाठवत आहोत.
रिपोर्ट पाठवतो.
आणि त्याच्यामध्ये जर पोलीस पाटील जर दोषी असेल तर आपल्या याच्याप्रमाणे
सर किती दिवस लागतील? किती दिवस?
नाही, त्यामध्ये पोलिसांचा रिपोर्ट आल्यानंतर इमिजिएटली आम्ही त्यामध्ये
नाही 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 असं एकामेकावर ढकलू नका हो.
नाही नाही, ऐका ना ताई, ताई याच्यामध्ये
इथे काय आहे, इथे आता हे सगळे जमलेत ना, हे तुमच्याकडून वेळ मागतायत टाइम बॉन्ड, कारण आम्हाला चांगला अनुभव आहे, चौतीस वर्ष हेच करतोय आम्ही. न्यायाच्या विरुद्ध अन्याय झाला की त्याच्या विरुद्ध
पोलीस
नाही नाही, आमचा ऐका, पोलीस डिपार्टमेंटचा रिपोर्ट मी आजच्या आज पाठवतो.
नाही, याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट फक्त आहे ना, आणि याच्यामध्ये डायरेक्ट त्याच्यामध्ये आहे ना पोलीस
सर्व सर्व
तहसीलदार साहेब ते काय म्हणतात?
पोलीस पाटला हा
आजचा आज मी त्यांचा रिपोर्ट पाठवतो. गुन्हे दाखल आहे, त्यांची सगळी चौकशी करून रिपोर्ट पाठवतो. पुढील कारवाई.
आणि आणि गुन्हे गुन्हे गुन्हेगार पोलीस त्यांची
ऐका एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, तुम्ही सेवेकरी आहेत, आम्ही पण सेवेकरी आहोत, लक्षात घ्या. कायद्याच्या कक्षेमध्ये बसून आम्हाला काम करावं लागणार आहे, त्याला थोडासा टाइम लागेल. तो टाइम देऊन आम्ही निलंबन जे असेल ते वरिष्ठ पातळीवरती घेतील.
आणि
हा, त्याला दोन दिवस लागतील, तीन दिवस लागतील, कितीतरी दिवस लागतील, परंतु पण ठीक आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये करून घेऊ आम्ही.
नाही, अठ्ठेचाळीस तासाचा टाइम बॉन्ड आम्ही देऊ शकतो याच्यापेक्षा जास्त.
काय
आणि पोलीस पाटलाच्या बाबतीत पण पोलीस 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 पाटलाच्या बाबतीत त्यांची एफ I R, हो ऐका तुम्ही,
ऐका जरा.
पोलीस पोलीस पाटलाच्या बाबतीत पण त्यांचा जो आता एफ I आरची कॉपी घेऊन पोलीस पाटलांवर तात्काळ म्हणजे दोन प्रकार होतील याच्यात, निलंबन आणि नंतर बडतर्फी. निलंबन म्हणजे किंवा अं, ज्यावेळेस तो दोषपूर्ण गुन्हा दाखल झालाय म्हणून त्यांचं निलंबन पहिल्यांदा होईल आणि बडतर्फी म्हणजे त्यांना कायमच काढून टाकणं ज्यावेळेस तो फायनल फायनल रिपोर्ट होईल
तर आमचं म्हणणं असं आहे की जे त्यांनी तातडीने डिपार्टमेंटनी ज्या बॉडीवर पूर्ण म्हणजे अध्यक्षांचं बॉडीवर एका दहा मिनिटात गुन्हे दाखल केले, किती सहज केले बरं.
तातडीने.
मग आता असंच सहज तुम्ही पण कारवाई दाखवा ना, कारण तुम्ही आमच्या आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडनं.
निलंबन शंभर शंभर टक्के एफ I आर ची प्रत जोडून इमिजिएटली निलंबनाची कारवाई आम्ही इमिजिएटली करतो.
रामभाऊ, तोपर्यंत त्यांनी काम करायचं नाही त्या पक्षाचं.
नाही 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 काही. अहो ताई,
त्याची चौकशी होईल, त्याची चौकशी होईल. श्री.